नमस्कार, मी कांचन गायकवाड, उपायुक्त कर, कल्याण डोंबिवली महानगरपालिका. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना आपण यापूर्वी मालमत्ता करामध्ये 5% विशेष सवलत दिलेली होती. या सवलतीच्या योजनेमध्ये नागरिकांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. आतापर्यंत 1,41,000 नागरिकांनी कराचा भरणा केलेला आहे. नागरिकांचा इतका प्रचंड प्रतिसाद बघता महानगरपालिकेने दिनांक 31 ऑगस्ट 2025 पर्यंत या सवलतीच्या योजनेस मुदतवाढ दिलेली आहे. तरी नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त कराचा भरणा करावा. तसेच आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशेष वसुली मोहीम राबविण्यात येत आहे. तरी प्रत्येक प्रभागामार्फत विविध ठिकाणी विशेष भरणा केंद्र आपण उपलब्ध करून देणार आहोत. तरी नागरिकांनी या विशेष सुविधेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि कराचा भरणा करावा, असे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमार्फत आपण आवाहन करत आहोत. धन्यवाद.